आज या ठिकाणी आपण एका भन्नाट कल्पनेबद्दल बोलणार आहोत बरं का. रोमानियाच्या क्लूज नापोका शहरामध्ये लोकांना बसचं तिकीट काढण्यासाठी पैसे मोजावे लागत नाहीत, तर त्यांना उठाबशा मोजाव्या लागतात. तर तिथल्या प्रशासनानं असा एक नियम काढला आहे की जे लोक वीस उठाबशा काढतील त्यांना आम्ही बसचं एक तिकीट फ्रीमध्ये देऊ. तर हे होतं असं की समोर एक ऑटोमॅटिक तिकीट देणारं मशीन असतं, त्याच्यासमोर त्या त्यामध्ये सेन्सर्स असतात आणि आपण समोर जाऊन थांबून आपण उठाबशा काढल्या तर ते आपोआप से ते सेन्सर आपण किती उ उठाबशा काढल्या ते डिटेक्ट करतं आणि त्यानुसार आपण तिकीट घेण्यासाठी एलिजिबल आहोत का नाही ते सांगतं आणि इव्हन आपण पुढे जाऊन आपल्याला कुठल्या स्टेशनला जायचं आहे त्यानुसार आपण तिकीट पण सिलेक्ट करू शकतो. याला मानसशास्त्रामध्ये पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट असं म्हणतात की एखादी चांगली गोष्ट लोकांकडून करवून घेण्यासाठी त्यांना चांगल्या कुठल्या तरी गोष्ट एक द्यायची. ही संकल्पना मला खूप छान वाटली की जेणेकरून लोकांचे लोकांची तब्येत सुधारण्यासाठी किंवा आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये ज्या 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 ठिकाणी आपल्याला खूप ताणतणाव आहे अशा आयुष्यामध्ये जगताना ही तिथल्या प्रशासनाने खूप चांगली संकल्पना अंमलात आणली आहे की ज्यामुळे लोकांचा व्यायाम पण होतो आहे आणि लोकांच्यामध्ये खूप चांगली सवय पण रुजवली जाते. अशीच एखादी पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंटची स्टोरी जर तुम्हाला माहिती असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्कीच कळवा आणि तसेच ही रील जर तुम्हाला आवडली असेल तर ही रील नक्की सेव्ह करून ठेवा.